आषाढी वारी महोत्सवात सामील झाल्यानंतर श्री संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरहून परतीच्या मार्गावर आहे व आज या पालखीचा अंतिम आहे आज खामगाव इथं या पालखीचं आगमन व शेवटचा मुक्काम असेल व उद्या पालखी शेगाव इथं विसवणार आहे त्यानिमित्त श्री संत गजानन महाराज उपासना परिवाराकडून महाराजांना एक लाख अकरा हजार एकशे अकरा मोदकांचा महाप्रसाद अर्पण करण्यात येणार आहे त्यानंतर हा प्रसाद दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांना वितरित करण्यात येणार आहे महाराष्ट्रातील कोकण पश्चिम महाराष्ट्र खान्देश मराठवाडा व विदर्भातील सर्व जिल्ह्यातील गजानन भक्त मोदक तयार करून खामगाव इथं संकलित करतात यंदा या उपक्रमाचं तिसरं वर्ष आहे या संपूर्ण सोहळ्याला लाखो भाविक हजेरी लावतात जय गजानन श्री संत गजानन महाराज उपासनापूर्व आदर्श नगर मधील महिला मंडळ चा हा उपक्रम आहे पूर्ण महाराष्ट्रातून जे मोदक संकलन करून ते पायीवारी पंढरपूर ते शेवा फडतीच्या प्रवासात मुक्कामी असते आणि शेगाव जाते त्या दिवशी पूर्ण मोदकाचं वाटप करता करण्यात येते ते पूर्ण महारा हे मोदक पूर्ण महाराष्ट्रातून संकलित करणे व त्याची वितरण व्यवस्था संकलन व वितरणाची जबाबदारी मी त्यांना थोडासा त्या महिला मंडळाचा थोडासा हात त्यांना हातभारला होतो फक्त त्याच्यासाठी आणि ते सुस्थितीत झाले पाहिजे आणि तर मोदक हे नाशवंत वस्तू आहे ते आल्या आपलं संकलन केल्यावर ते चेक करणे आणि ते सुस्थितीत असलेले फक्त भाविकापर्यंत पोहोचतील याची काळजी घेणे हे एवढं आम्ही त्या थोडासा आमचा मदती महिला मंडळाला आम्ही देतो जय गजानन गजानन महाराज उपासना परिवार खामगाव आदर्शनगर खामगाव मोदक महानवेद्य संकलन आम्ही तिसरं वर्ष आहे हे आमचं शे पंढरपूरवरनं पालखी येते ती शेगाव खामगाववरला मुक्कामी असते आणि ती परत जाते शेगावला त्याच्यात आम्ही मोदक वाटप करतो तर एक लाख अकरा हजार या दोन हजार पंचवीसला आमचा संकल्प आहे आणि सगळ्या भाविक भक्तांनी सहभागी व्हावं हीच आमची सगळ्यांची इच्छा महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा